आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला Multiplication शिकायचं आहे. Multiplication म्हणजे काय?
गुणाकार.
गुणाकार. बघा, गुणाकार करते वेळेस आपल्याला काय करायचं आहे? ह्या खालच्या संख्येला वरच्या संख्येला गुणायचं आहे. तर बघा, इथं तीन आहे, इथं सहा आहे, तर आपल्याला थ्रीचा टेबल सिक्स पर्यंत काउंट करायचं आहे. बघा, थ्री वन जा थ्री,
Three,
Three,
three to जा six, three three जा
six, nine,
nine,
three four जा
twelve,
twelve,
three five जा
fifteen,
fifteen,
three six जा
eighteen,
eighteen,
eighteen, एटीनला eight, carry one.
one,
पुन्हा तसंच करायचंय. सिक्स थ्री जा एटीन, हा कॅरी वन, नाईन्टीन,
eight, nineteen,
nineteen.
नाईन्टीनला nine, carry one.
nine, one,
आता फाईव्ह थ्री जा fifteen, fifteen plus one sixteen.
fifteen, sixteen,
त्याच्या खाली आता आपल्याला फुली द्यायची. एक एक कंप्लीट झालं आपलं. आता काय करायचं आपलं? सेवन न करायचंय. सेवनचा टेबल सिक्स पर्यंत काउंट करायचा आहे. आता तुम्हाला इंग्लिशमध्ये येत असेल इंग्लिशमध्ये करा, मराठीमध्ये येत असेल तर मराठीमध्ये करा. तर बघा, सात एक सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सकूम बेचाळ, बेचाळला दोनाचा हातचे आले चार.
दोन,
पुन्हा सात सकूम बेचाळ, बेचाळ आणि चार त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सेहेचाळला सहाचा हातचे आले चार, सात सात पाचा पस्तीस, पस्तीस आणि चार छत्तीस, सदोतीस, अडोतीस, एकोणचाळीस, एकोणचाळीसला एकोणचाळीस.
चार, अडतीस,
आता आपल्याला काय करायचे? ॲडिशन करायची. हा, एटशी eight, nine plus two, nine plus two eleven, एलेवनला one, carry one, six plus six twelve, twelve carry one thirteen, थर्टीनला three, carry one, nine plus one ten, carry one eleven, एलेवनला one, carry one, three plus one four.
eight, eleven, one, twelve, thirteen, three, one, ten, eleven, one, one, four,
किती आलं आपलं उत्तर?
four, four thousand one
Four one three one eight. कळालं? दुसरं बघा, आता कुठल्याही संख्येला शून्याने गुणलं तर उत्तर काय येतं? शून्यच येतं.
शून्य,
झालं? आता टू शून्य शून्य, नाईन शून्य शून्य, नाईन शून्य शून्य.
शून्य,
त्याच्यानंतर काय करायचं आपला? थ्री टू जा सिक्स, नाईन थ्री जा नाईन थ्री किती? थ्री नाईन जा twenty seven, twenty
twenty seven,
twenty seven,
सेवनला seven,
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 carry
two,
one,
nine three जा twenty seven, twenty
twenty seven,
twenty seven,
seven plus two twenty eight, twenty nine.
nine,
आपल्याला ॲडिशन करायची. झिरोशी Zero, सिक्सला Six, सेवनला सेवन.
Zero. Six. Seven.
हे ट्वेंटी नाईन ट्वेंटी जसं तसं. किती झाले आपलं उत्तर?
Twenty nine thousand seven hundred sixty.
Twenty nine thousand seven hundred sixty.
Thousand seven hundred sixty.
त्याच्यानंतर बघा, आता चारचा टेबल चार पर्यंत काउंट करायचा आहे. चार चौक सोळा, सोळाला सहाचा हाताला एक, चार त्रिकम बारा, हातचा एक तेरा, तेरा तीनाचा हाताला एक, अं, पुन्हा पावन चार, चारा पंचे वीस, हातचा एक एकवीस, ह्याच्या खाली फुली दिली. आता टू ना चार दोन्ही आठ, तीन दोन्ही सहा, पाच दोन्ही दहा. आता याची आपल्याला बेरीज करायची आहे. सहाशे सहा, तीन प्लस एट, आठ आणि तीन किती झाले? अकरा. अकराला एकाचा हाताला एक, सहा आणि एक सात, आणि हातचा एक आठ, दोनाशी दोन, एकाशी एक.
एक. आठ. दोन.
उत्तर किती आलं आपलं?
एक. Twelve thousand eight hundred sixty.
Twelve thousand eight hundred sixteen.
Sixteen.
कळलं का? समजलं?
यस.
धन्यवाद.